विद्यार्थी मित्रांनो, मी रोजमा शेख स्पर्धा परीक्षा अकॅडमीतर्फे स्वागत करते. आपला जो पहिला प्रश्न होता, Smartphones have become ubiquitous in to society, त्याचा सिनॉनिम्स विचारलेला होता. युबिक्विटस म्हणजे जो सर्वत्र प्रेझेंट असतो. ओके, सर्वत्र प्रेझेंट असलेल्या तुला सबबीला आपण काय म्हणतो? युबिक्विटस. त्याचा समान आहे परवेसिव्ह. ओके, परवेसिव्ह हा शब्द म्हणजे सर्वत्र पसरलेला. पुढचा प्रश्न बघूया. Many evil deeds have been done under the pretense of religious and faith. Misspelled विचारलेला आहे, तिची ज्याची स्पेलिंग आहे त्याला विचारलेला आहे. Evil under faith or pretenses, कोणता शब्द करेक्ट आहे? सॉरी, कोणता शब्द मिसपेल्ट आहे? ठीक आहे, इव्हिल करेक्ट आहे, अंडर करेक्ट आहे, फेथ करेक्ट आहे, प्रिटेन्सची स्पेलिंग चुकलेली आहे. ते प्रिटेन्सची स्पेलिंग, प्रिटेन्स म्हणजे ढोंग. प्रिटेन्स एकतर SE ने येतं, which is American English, and दुसरी प्रिटेन्सची स्पेलिंग आहे प्रिटेन्स सी ने येतं, ते आहे ब्रिटिश इंग्लिश. ओके, आणि ही स्पेलिंग मिसपेल्ट आहे म्हणजे चुकीची आहे. पुढचा प्रश्न बघूया. At last the manager arrange dash vacant table for our guest in his cafe. Article विचारलेला आहे, वॅकंटसाठी आर्टिकल लावायचं आहे, कोणतं येणार आहे? आर्टिकल येणार आहे इथे. याची स्पेलिंग, याचे जे उच्चार आहे ते कशाने होणार आहे? व साऊंड कसं आहे? वॅकंट, आणि व sound is consonant, not vowel. Okay, so आपण जेव्हा वॉवेल साऊंड्स नसतात त्या वॉवेल साऊंड नसणाऱ्या शब्दांना आपण काय लावतो? अ लावतो. Okay, a vacant table. An का नाही लागणार? कारण की वॉवेल साऊंड्स नाही आहेत. द लागणार नाही कारण स्पेसिफिकेशन दिलेलं नाही. When the going gets tough, the tough get going. Proverb दिलेला आहे, त्याचा अर्थ विचारलेला आहे. When the going gets tough, the tough gets going, याचा अर्थ काय आहे? Tough individuals find difficult situation challenging. जेव्हा टफ इंडिव्हिज्युअल्स असतात ते find difficult situation challenging. Tough individuals never give up. When conditions become difficult, strong people take action. त्याच्यानंतर strong individuals avoid tough situation. Definitely fourth तर नाही येणार. When the going gets tough म्हणजे इथे सिच्युएशनचं बोललेलं आहे आणि टफ इथे व्यक्तीबद्दल बोललेलं आहे, पर्सनबद्दल बोललेलं आहे. ठीक आहे, आणि गेट्स गोईंग म्हणजे त्यांनी काहीतरी ॲक्शन प्लॅन बनवलेला आहे. Option number 3, when conditions become difficult, strong people take action. Fifth question बघूया. Mom would not like that either. Question tag आहे, नेगेटिव्ह क्वेश्चन टॅग आहे. नेगेटिव्ह क्वेश्चन टॅग असेल, सॉरी, सेंटेन्स नेगेटिव्ह असेल तर पॉझिटिव्ह काय लावतो आपण? पॉझिटिव्ह क्वेश्चन टॅग लागतो. इथे वुड आहे आणि काय सांगितलंय? मॉम दिलेलं आहे. काय असेल? काय लागणार आहे इथे? Would, will she, should she, could she नाही, वुड she. Okay, तर बघूया. We dash not pluck the flower. Appropriate option विचारलेला आहे. We dash not pluck the flowers. काय येईल इथे? काय येणार आहे इथे? इथे हॅड, वुड, have लागणार नाही. स्ट्रॉंग ऑब्लिगेशन आहे. ठीक आहे, वुड not नाही, स्ट्रॉंग ऑब्लिगेशन आहे. आता स्ट्रॉंग ऑब्लिगेशनमध्ये आपण मस्ट वापरतो. जेव्हा कोणाला आपल्याला सांगायचं असतं की this is doing this, you may do something wrong, तेव्हा आपण मस्ट वापरतो. We must not pluck the flowers. Okay, would का नाही येणार इथे? Because आपण आपली एक जनरल स्टेटमेंट नाही देते, आपण ऑब्लिगेशन आणि ते पण स्ट्रॉंग ऑब्लिगेशन देतोय. ओके, पुढे she was startled by their sudden disappearance from the garden as a few minutes ago they were frolicking with the children. Incorrectly spelt word विचारलेला आहे, सांगा कोणता वर्ड करेक्ट आहे? Frolicking is correct, minutes correct, startled correct. म्हणजे असं समजा की ती एकदम अचानक तिला धक्का लागला, सरप्राईज झाली ती, sudden disappearance from the garden, कारण थोड्याच मिनिटाआधी they were frolicking with children, म्हणजे ते लहान मुलांसोबत ते खेळत होते किंवा सोबत देत होते. डिसअपिरियन्सच्या जागी जे ENCE लागले तो असतो ANC.
सफिक्स जे आहे ना, सफिक्स ANCE आहे, इथे सफिक्स लागलेला होता ENC is wrong, hence the misspelled spelling is disappearance. Because तुम्हाला इथे वरती दिसते ANC आहे आणि खाली ENCE आहे. पुढचं बघा, the little girl believes that the blood of dash unicorn is golden in colour. Appropriate article टाकायचं आहे, कोणतं येईल इथे article? Unicorn is something very specific, बरोबर. इथे कोणता येणार आहे? हे दोघं तर येणार नाही, द येणार नाही, हा सॉरी ॲन येणार नाही, अ येणार नाही. इथे याला काहीतरी स्पेसिफिकेशन दिलंय, असा युनिकॉर्न, ती कोणत्या युनिकॉर्न बद्दल बिलीव्ह करते की ज्याचं रक्त गोल्डन आहे, स्पेसिफिकेशन दिलेलं आहे, म्हणून आपल्याला इथे आर्टिकल काय वापरावं लागणार आहे? The. The unicorn is golden in colour, आणि त्याचं स्पेसिफिकेशन दिलेलं आहे. नो, इथे त्या संदर्भात नाहीये, युनिकॉर्नची संदर्भात नाहीये, हे त्याचं स्पेसिफिकेशन दिलेलं आहे म्हणून आपल्याला द वापरावं लागणार आहे, अ नाही वापरता येणार, ॲन तर लागणारच नाही because vowel sound नाहीये, कॉन्सोनंट साऊंड आहे. ओके, the स्पेसिफिकसाठी वापरतात, राईट. पुढे फर्निशचा अँटोनिम विचारलेला आहे. फर्निशचा अँटोनिम काय येईल? फर्निशचा अर्थ असतो to equip something or provide something, है ना. त्याचा अँटोनिम विचारला, काय येईल त्याचा? तर याचा फर्निशचा अर्थ आहे to provide, promise, revise and absorb, हे तिघही याला रिलेटेड नाहीये, फक्त एक आहे डिप्राईव्ह. डिप्राईव्ह म्हणजे to take away, take away. So antonym काय येईल फर्निशचा? सी नाही येणार, रिवाइज नाही येणार, डिप्राईव्ह येईल. काय येईल? डिप्राईव्ह. पुढे बघा, tickled pink, meaning of this given idiom. Tickled pink, tickled pink याचा अर्थ असतो व्हेरी हॅपी ऑर सरप्राईज. काय येणार आहे? Very pleased or amused with tickled pink. Okay, Okay. When I was a student, I dash a village school. When I was a student, I dash a school. काय येईल इथे? व्हेन एक सिच्युएशन सांगितलेली आहे. I was a student again एक सिच्युएशन आहे, जेव्हा वॉज आहे पास्ट टेन्स आहे. जेव्हा मी काय सांगितलंय, विद्यार्थी होतो तेव्हा मी कुठे गेलेलो आहे? Village. Was attending, have attended and attend येणार नाही, कारण इथे ऑलरेडी वॉज होता. जेव्हा सिच्युएशन सांगायची असते तेव्हा आपण सिम्पल पास्ट सांगतो, because situation कशाने हायलाईट केलेली आहे? व्हेनने हायलाईट केलेली आहे. आणि व्हेन नंतर जेव्हा एक पास्ट टेन्स होतो, पुढचा पास्ट टेन्स आपल्याला सिम्पल पास्ट टेन्स द्यावा लागतो. Attended, I attended a village school. Okay, तर बघा, all the money paid with investors is now at risk. Contain grammatical error. कुठे एरर येणार आहे सांगा? All the money paid with investors is now at risk. कोणतं येईल इथे? पेड विथ येईल. पेड त्यानंतर विथ नाही लागत, पेड नंतर घ्यायचंय paid to investors. Okay, paid to investors is now at risk. पुढे बघा, select the option that expresses the given sentence active voice. म्हणजे definitely this is passive voice आणि याला आपल्याला ऍक्टिव्ह व्हॉइसमध्ये कन्वर्ट करायचं. Academic degrees were awarded, were दिलंय तर वरच्या मागे आता हा पास्ट टेन्स होता, पास्ट कोणता ऑक्झिलरी आहे? कंटिन्युअस टेन्सचा. सो आपल्याला जायचंय सिम्पल. ओके, तर सिम्पलमध्ये जेव्हा जाऊ तेव्हा वर आपल्याला कुठलाही ऑक्झिलरी वाक्यामध्ये नकोय. ओके, कोणतं येईल इथे सेंटेन्स ज्याच्यामध्ये ऑक्झिलरी नाही? गेस्ट वॉज, इथे वॉज आहे, इथे वर आहे. ओके, पुढे हे अवॉर्ड्स आहे, काय येणार? Option number second, the chief guest awarded academic degrees toppers of the unit. Because याच्यामध्ये ऑक्झिलरी पण नाही आहे आणि पास्ट टेन्स पण व्यवस्थित यूज केला. ओके, हे बघा, I have been paying the electricity bill at 10 AM yesterday. I have been paying the electricity bill at 10 AM yesterday. Rectify the error. कोणता येणार आहे?
जेव्हा वाक्यामध्ये यस्टरडे, टुडे ते शब्द असतात आणि लगेचच पास्ट टेन्स वापरलेला असतो, तेव्हा कधीही आपल्याला पास्ट परफेक्ट कंटिन्युअस वापरायचा नसतो, वापरायचा असतो सिम्पल टेन्स. कोणता वापरायचा? सिम्पल. तो इथे have bin पेईंगच्या ऐवजी हवं होतं I paid. काय हवं होतं? I paid. I paid the electricity bill at 10 AM yesterday. Option number 4. Yesterday past दर्शवतो आणि जेव्हा यस्टरडे असा शब्द आहे किंवा टुडे असा शब्द आहे आणि लगतच भूतकाळाची सिच्युएशन सांगितलेली आहे, सिनॅरिओ सांगितलेला आहे, तेव्हा कधीही आपल्याला परफेक्ट किंवा परफेक्ट कंटिन्युअस वापरायचा नसतो. फक्त सिम्पल टेन्स वापरून वाक्याचं रिफ्रेमिंग करायचं. Select the most appropriate adverb to fill in the blank. The spy moved dash through the darkened corridors, avoiding detection. Appropriate adverb सांगा कोणतं येईल? रेकलेसली म्हणजे एकदमच गडबडीत, ग्रेसफुली, ग्रेसफुली वॉक असते जे आपण चालतो. इनडिफरंटली नाही, हे तिघही नाही. स्टेल्थीली म्हणजे एकदम शांतपणे. आता तो स्पाय आहे तर तो इथे तिकडे असा आवाज नाही करणार ना, तो शांतपणे क्वाइटली मुवमेंट करेल आणि त्याच्यासाठी हा ॲडवर्ब एकदम ॲक्युरेट आहे. ओके, आज भरपूर जणांचे प्रश्नांची उत्तरं चुकतायत. हे बघा, the dash novel kept readers engrossed until the last page. काय येईल इथे? काय शब्द येईल? तर ती नॉवेल अनइंटरेस्टिंग असती किंवा टेडियस असती किंवा प्लेन असती तर तिने रीडर्सला एनग्रोस्ड करून ठेवलं असतं का? ती नॉवेल नक्कीच कॅप्टिवेटिंग असेल ना, ती नक्कीच इंटरेस्टिंग असेल. ओके, तर बघूया प्रश्न. My father and I dash New Delhi 2 days ago. 2 दिवसाआधी मी आणि माझे वडील न्यू दिल्लीला पोहोचलो. काय येईल इथे? आर रिचिंग नाही येणार because 2 days ago आहे, बरोबर. रीच पण नाही येणार. मग काय येईल? एक तर रीच येईल किंवा have reach येईल. त्या व्यतिरिक्त दुसरं काही नाही येणार.
हा तो 2 डेज अगो आहे ना, तो सांगतोय की पास्ट इव्हेंट आहे. कसा आहे? पास्ट इव्हेंट, पोहोचलेलो आहे ऑलरेडी, बरोबर. Have reached नाही येणार, रीच्ड येईल, reach. My father and I reached New Delhi 2 days ago. Have reached नाही येणार. हॅव आला म्हणजे काय काय झालंय? प्रेझेंट टेन्सचा इम्प्लिमेंट झालेला आहे आणि प्रेझेंट टेन्स नाहीये, कारण 2 डेज, 2 दिवसाआधी भूतकाळाची घटना आहे. ओके, हे बघा, रिमार्क, रिमार्कचा अँटोनिम विचारलेला आहे. Explain, conclude, neglect or note. काय येणार आहे? अँटोनिम विचारलंय हे नेग्लेक्टचं, नेग्लेक्ट येणार आहे इथे, राईट. रिमार्क म्हणजे टू हायलाइट समथिंग आहे ना, टू लिस्टमध्ये काहीतरी टाकणं, आणि नेग्लेक्ट म्हणजे दुर्लक्षित. पुढे बघा, Your elder brother works for the UN dash. कोणता क्वेश्चन टॅग येईल? काय येईल याचा? याचं क्वेश्चन टॅग सांगायचं. Your elder brother works for the UN. आता इथे हा प्रोनाऊन UN, your हा प्रोनाऊन नाहीये, ब्रदर आहे आणि ब्रदर कोणता जेंडर आहे? मेल जेंडर आहे, सो ही. ठीक आहे. वर्क दिलेला आहे, ते डेफिनेटली V5 आहे आणि त्या V5ला कुठल्याही प्रकारचं ऑक्झिलरी नाही आहे, सो डेफिनेटली आपल्याला टू डूचा फॉर्म लावावा लागेल. आता ही आहे तर हिला म्हणजे थर्ड पर्सन सिंग्युलर आहे, तर आपल्याला ऑक्झिलरी सुद्धा थर्ड पर्सन सिंग्युलर लावावे लागेल, which is does. Positive sentence होतं, त्यामुळे आपल्याला काय वापरायचं आहे? नेगेटिव्ह वापरायचं आहे. Doesn't he 3. Okay. Correctly punctuated sentence from the following caption. Second hand used pre-owned cars have their share of advantage and disadvantage, and you must be aware of them to make an informed decision. याच्यामध्ये पंक्च्युएशन मार्क्स म्हणजे कॉमा जसं दिलेलं आहे, स्लॅशेस दिलेले आहेत, ठीक आहे ना, हे वापरायचं ते सांगा.
हे ॲडव्हान्टेजेस जरी असले तरी कॉमा तर येणार नाही ना इथे, कॉमा किंवा हायफन नाही येणार. सो इथलं फर्स्ट गेलं. यांना वेगळं करण्यासाठी आपल्याला स्लॅशेस वापरावे लागतील. तर स्लॅशेस कुठे कुठे आहे? सेकंडमध्ये आहे आणि थर्डमध्ये आहे. ओके, काय सांगितलेलं सांगा आता. आता have their share of advantage and disadvantages and you must be aware of them to make informed decision. इथे जो कॉमा आहे तो इथे मिसिंग आहे, इथे तो कॉमा नाही. तो इथला थर्ड पण गेला, फोर्थ पण गेला. So option number second, second hand, used, pre owned car have, म्हणजे एकमेकांना ते कसे आहेत? ऑप्शन्स आहेत. Cars have their share of advantage and disadvantage, then comma आहे, and you must be aware of them to make an informed decision. So option number second. का बरं? कारण की हे एकमेकांसाठीचे नव्हते, म्हणजे सोबत नाहीये ते, either this or that अशी सिच्युएशन होती, म्हणून स्लॅशेस इम्पॉर्टंट आहेत. ओके, पुढे identify the segment that contains a grammatical error. The boss has been ill for the flu this week. याच्यामध्ये कोणत्या सेंटेन्समध्ये एरर आहे? फॉर the flu येईल का? हां, जर फॉर the flu नाही येणार तर काय येईल? फॉर the flu नाही येणार तर काय येईल? हे थ्री एरर आहे मान्य, थ्री नाही तर मग काय येईल इथे? फॉरच्या ऐवजी काय होतं? Ill with the flu. Okay, from, okay, इथे फॉरच्या ऐवजी काय होतं? With. Which of the following idioms means a short nap? काय येईल याचं? शॉर्ट नॅप, अ शॉर्ट नॅपचा कोणता इडियममध्ये आहे सांगा. Take a red eye, no. Storm in teacup, no. Blow smoke, no. 40 winks म्हणजे a short nap. 40, right, 40 winks. तर बघूया. Someone will demonstrate the game to the children. Given sentence in passive voice. हा सेंटेन्स ऍक्टिव्हमध्ये आहे आणि आपल्याला त्याचं कन्व्हर्जन करायचं आहे पॅसिव्ह. Will आहे, विलच्या पुढे जावं लागेल. काय येईल? Will demonstrate, will be demonstrated ना. हे will be लास्टला आलंय. To the children the game will be demonstrated. काय येईल सांगा, कोणतं फर्स्ट येईल और थर्ड येईल? आता इथे तुम्हाला समजायला हवं की कर्ता म्हणजे नेमका सब्जेक्ट कोण आहे. हा सब्जेक्ट इथे आहे the game. The game हा सब्जेक्ट आहे, चिल्ड्रन नाही आहे. ठीक आहे, त्यामुळे option number 3 is right. इथे जो दो चिल्ड्रन सब्जेक्टच्या जागी ठेवला आहे तो रॉंग आहे. The game will be demonstrated to the children, so option number 3. Okay, पुढे बघा, Comma in following sentence 7 C where should. हां, कॉमा कुठे द्यायचा आहे ते सांगा. The documentary that won the Oscar was about the story of elephant rescuers which touched the jury's heart. हे येईल. Should you place the comma in the following sentence? कुठे हवं आहे? एच्या जागी हवंय, बीच्या जागी हवंय, सीच्या जागी हवंय की तिघांच्या जागी हवंय? ऑक्युअर्सच्या समोर. ऑक्युअर्स तर नाही आहे, ते ऑस्कर्स आहे, ऑस्कर. Which जे आहे ना क्लॉज आहे आणि सीच्या जागी आपल्याला कॉमा पाहिजे. Was about the story of elephant rescuer, इथे कॉमा हवाय आणि त्याच्यानंतर which touch the jury's heart. Okay, हा जो आहे ना which touch the jury's heart, हा एक नॉन डिफाईन्ड क्लॉज आहे आणि त्या नॉन डिफाईन्ड क्लॉजच्या आधी आपल्याला कॉमा लावावं लागतं. ते नाही आहे खूप. This is the last question of this session. Start. I am dash sorry to hear it. काय येईल? काय येईल? I am very sorry. Phrase काय आहे? Very sorry. तो इथे हवं आहे very sorry to hear it. Okay, टूच्या पेक्षा जास्त नाही आहे. व्हेरी पॉझिटिव्ह कॉन्टेक्स्टमध्ये वापरतात, टू निगेटिव्ह कॉन्टेक्स्टच्या मध्ये वापरतात. ओके, Thank you. Have a nice day.